सुंदरामाईनं आप्पाच्या वाडीला म्हणजे स्वतःच्या माहेरी जाऊन हलसिद्धनाथाला नवस केला. 33 कोटी देवांची ज्यावेळी सभा बसली होती, 33 कोटी देवांच्या सभेमध्ये प्रश्न निर्माण झाला की प्रत्येक कुळामध्ये संतांनी जन्म घेतला, फक्त धनगरच कुळ असं राहिलं की या धनगर कुळामध्ये मात्र अजून कोणत्याच संतांनी जन्म घेतला नाही. कारण सगळ्यात कनिष्ठ समजलं जायचं तो धनगर समाज होता, सगळ्यात कमी समजला जायचा तो असणारा धनगर समाज. अरे कोणता तो धनगर ज्याच्या घराचा ठाव ठिकाणा नाही तो धनगर, बिन दाव्याच्या जनावरामाग फिरणारा हा धनगर, आकाशाचं छत करून राहतो तो धनगर, ज्याचं घर असूनही त्याला एक दिवस घरात राहता येत नाही तो धनगर. पूर्वी धनगर समाजाला कनिष्ठ समजलं जायचं, कमी समजलं जायचं. मग या धनगर समाजात कोणत्या संतांनी जन्म घेतला नव्हता, मग या कनिष्ठ असणाऱ्या समाजामध्ये जन्म कुणी घ्यायचा? अहो त्या देवाला भोळं म्हटलं गेलं, शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. त्या भगवान शिवानं 33 कोटी देवांच्या सभेमध्ये उभं राहून सांगितलं, या धनगर कुळात मी स्वतः जन्म घेईल, या धनगर कुळात मी स्वतः जन्म घेईल. या आरभावी कुटुंबामध्ये सुंदरामाईच्या पोटी मी स्वतः बाळू धनगर म्हणून जन्माला येईल आणि खऱ्या अर्थानं या धनगर कुळाचाच नाही तर या सर्व भक्तांचा उद्धार आणि दुर्जनांचा संहार मी करेल. त्यावेळी भगवान शिवानं शब्द दिला आणि खऱ्या अर्थानं सुंदरामाईला दिवस गेले. जसे सुंदरामाईला दिवस गेले ना, आता देव जन्माला येणार होता. जे करणी कवटाळ करणारे होते, देव देवऋषांना देव देवऋषपणा करणारे, त्यांना चाहूल लागले की देव जन्माला येणार, आता आपलं काही खरं नाही. जसा बाळूमामा आईच्या गर्भामध्ये वाढवू लागले, मायप्पाला सगळे सांगू लागले, ए मायप्पा, अरे तुझ्या बायकोच्या गर्भामध्ये जो वाढणार आहे ना तो तुझ्या कुळाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. अरे जन्माला येण्याच्या अगोदरच त्याला मारून टाक, जन्माला येण्याच्या अगोदरच त्याला संपवून टाक. मायप्पाला वाईट वाटू लागलं, जर माझ्या पोटी जन्म घेऊन जर माझ्याच कुळाचा नाश करत असेल तर त्याला जन्मालाच कशाला घालायचं. वाईट वाटू लागलं. अनेक उपाय चालू झाले गर्भ संपवण्याकरता, पण तो देव आहे, त्याच्या मनात आले तर तो काहीही करू शकतो.
हळूहळू हळूहळू दिवसामागो दिवस लोटून चालले. सुंदरामाईच्या चेहऱ्यावरचं तेज वाढू लागलं. लाखो सूर्यांना लाजवेल इतकं तेज माझ्या सुंदरामाईच्या चेहऱ्यावरती आलेलं आहे, कारण देव गर्भामध्ये वाढतोय. माझा बाळूमामा गर्भामध्ये वाढतोय. देवऋषाकडे घेऊन गेलाय मायप्पा सुंदरा देवीला. आणि त्यावेळी देवऋषानं सांगितलं, अरे मायप्पा, ते लेकरू गर्भातच संपवलेलं बरं, नाही तर जन्माला आल्यानंतर तो तुझ्या कुळाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. पण आईचा विश्वास आहे, आईचा विश्वास आहे देवावरती, आईचा विश्वास आहे हलसिद्धनाथावरती. माझ्या पोटी असं काही लेकरू जन्माला येणार नाही. माझ्या पोटी जे लेकरू जन्माला येणार आहे ना ते नक्की सात्विक असणार आहे. सुंदरामाईचा विश्वास आहे. 5 महिने झाले, 6 महिने झाले, 7वा महिना चालू झाला आणि माझ्या सुंदरामाईला डोहाळे लागले. जे आपल्या इकडे सर्वसामान्य महिलेला डोहाळे लागतात तसे डोहाळे नाहीत माझ्या सुंदरामाईचे. माझ्या सुंदरामाईला डोहाळे लागले. आपल्या सर्वसामान्य बाईला जर डोहाळे लागले तर डोहाळे लागल्याच्या नंतर आंबट खाऊ वाटतं, डोहाळे लागल्याच्या नंतर गोड खाऊ वाटतं, डोहाळे लागल्याच्या नंतर तिखट खाऊ वाटतं, डोहाळे लागल्याच्या नंतर माती खाऊ वाटते, चिंचा खाऊ वाटतात, बोरं खाऊ वाटतात. पण ऐका, सुंदरामाईचं डोहाळ असं नव्हतं. जसं डोहाळ लागलं तसं सुंदरामाई आपल्या मालकाला सांगतात, मालक मालक ऐका ना, मला नंदीवर बसायचंय, मला नंदीवर बसून मालक देव दर्शनाला जायचंय. माझ्या सुंदरामाईचा हा रुद्र अवतार पाहून मायप्पाला खरंच वाईट वाटू लागलं. म्हणले, देवऋषानं सांगितलेलं काही खोटं नाही. माझी सुंदरा अशी नव्हती, सुंदरा अशी नव्हती. देव सुंदरामाईच्या गर्भात वाढतोय ना, सुंदरामाईचे डोहाळे काही वेगळे होते. बघता बघता दिवसांमागून दिवस चालले. आता 9 महिने 9 दिवस भरणार आहेत. आदली रात्र आहे, एकादशीचा दिवस. एकादशीच्या दिवशी सुंदरामाईनं मायप्पाकडे एक इच्छा व्यक्त केली, मालक ऐका ना, मालक माझी इच्छा झाली हो, आपल्या घरामध्ये आपण भजन ठेवलं पाहिजे. मालक आपल्या घरामध्ये आपण भजन ठेवलं पाहिजे, जागर केला पाहिजे. मालक इच्छा आहे माझी.
मालक, आपल्या घरामध्ये भजन झालं पाहिजे मालक. आणि खऱ्या अर्थानं भजनी मंडळ बोलवलं आणि मायप्पाच्या घरामध्ये भजन चालू झालं. एकादशीची रात्र आहे. एकादशीच्या रात्री रात्रभर भजन चालू आहे आणि त्या भजनामध्ये सुंदरामाई हातानं टाळ्या वाजवतीये, मुखानं त्या देवाचं भजन करतीये. ऐका, अचानक काय झालं माहिती नाही, पण माझ्या सुंदरामाईनं मात्र तांडव नृत्य करायला चालू केलं. तांडव नृत्य करू लागली. मायप्पाच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. आता काय होणार आहे? सुंदराशी का करते, सुंदराशी का वागतीये? पण काय माहिती, देव जन्माला येणार आहे आणि देव जन्माला येऊन या दुष्टांचा संहार आणि खऱ्या अर्थानं भक्तांचा उद्धार माझा बाळूमामा करणार आहे. माझ्या मामानं 33 कोटी देवांमध्ये शब्द दिलेला आहे. माझ्या देवानं 33 कोटी देवांमध्ये शब्द दिलेला आहे की धनगर कुळाचा उद्धार मी करेल, धनगर कुळाचा उद्धार मी करेल आणि दुर्जनांचा संहार मी करेल. माझ्या मामाला तो शब्द राखायचा होता, त्या देवाला तो शब्द राखायचा होता. आणि बघता बघता द्वादशीचा दिवस आहे, एकादशीचा कडकडीत व्रत माझ्या सुंदरामाईनं केलेलं आहे. आणि द्वादशीच्या दिवशी मात्र आता 9 दिवस 9 भरलेले आहेत, 9 महिने 9 दिवस भरले आणि आता प्रसूतीच्या वेदना चालू झाल्या. प्रसूतीच्या भयंकर वेदना होत आहेत. देव जन्माला घालणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नव्हती. जर देव सुंदरामाईच्या गर्भामध्ये जन्म घेत असेल, जर माझा देव सुंदरामाईच्या उदरातून जन्म घेत असेल, तर सुंदरामाईची कूस किती पवित्र असेल. दुपारची वेळ आहे, 4 वाजून गेलेले आणि या वेळेला मात्र मरण्याची वेळ, मरणाची अवस्था सुंदरामाईवरती आली होती. सुंदरामाईचा आता पोट भयंकर असं दुखत आहे. पोटाच्या वेदना थांबेनाशा झाल्या, प्रसूती होईना. प्रसूती करत असताना अचानक कानावरती आरोळी आली आणि खऱ्या अर्थानं हा जगाचा बाप त्यावेळेला जन्म घेणार होता. फक्त 3 मिनिटं उरलेले आहेत. सगळ्यांनी भजन करून मग पुष्पवृष्टी करायची. बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा, किती सांगू मी, किती सांगू मी, किती सांगू मी, सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती, ओ किती, ओ किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू, ओ किती सांगू, ओ किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद
आणि खऱ्या अर्थानं हाच तो दिवस, या दिवशी या जगाचा बाप, जगाचा मालक हा बाळू धनगर सुंदरामाईच्या उदरातून जन्म घेऊन जसा जन्माला आला, मायप्पानं घराचं दार उघडलं आणि खऱ्या अर्थानं लाखो सूर्याचा प्रकाश पडेल, लाखो सूर्याला लाजवेल इतकं तेज खोलीतून निर्माण झालं. आणि ही तेज नेमकं कोणतं, तर त्या क्षणाला, त्या वेळेला, याच दिवशी बरोबर सन 1892 सालामध्ये हा जगाचा बाप, जगाचा मालक, या सृष्टीचा राजा हा बाळू धनगर जन्माला आला. बाळू मामाच्या नावानं! बाळूमामाच्या नावानं!